वंचित नेते निलेश विश्वकर्मा यांनी अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे येथे तीन दिवसीय भव्य किसान शंकरपटाचं आयोजन केलं होतं यावेळी आज फायनलच्या दिवशी पुरुषांप्रमाणे तरुणींनी या बैलगाडा स्पर्धेत बैलगाडा सुसाट वेगाने हाकलत उत्साह वाढवलाय अगदी काही सेकंदाचा थरार या बैलगाडा स्पर्धेत महिलांनी यात सहभागी घेऊन दाखवलाय यावेळी पुढच्या वर्षी महिलांचा बैलगाडा स्पर्धा आयोजित करू असं वंचितचे निलेश विश्वकर्मा यांनी सांगितलंय बैलगाड्यावर बसून हाती दोर घेत तरुणींनी यावेळी मोठ्या उत्साहात बैलजोडी पळवली आहे महाराष्ट्रात हा तरुण ज्या ताकदीनं पुढं येतो आहे आणि बैलजोडीचा हा जो एवढा मोठा रणसंग्राम चांदुरात घेतला याच मला आज आनंद वाटतो आहे की माझ्या ज्या तरुण मुली आहेत ज्या माझ्या बहिणी आहेत त्यांनी मोठ्या आत्मविश्वासानं या जोड्या हाकण्यासाठी आज इथे आलेल्या आहेत निश्चितच एक मोठा मॅसेज संपूर्ण महाराष्ट्रात जाईल हा पुरोग्रामी महाराष्ट्र आहे सातत्यानं आमच्या महिला कुठेच मागे नाही प्रत्येक क्षेत्रात आणि आज पटात शंकरपटात त्यांनी ही जाज आज बैलजोडी हाकलली आहे हा एक चांगला मॅसेज संपूर्ण समाजासाठी आहे येत्या काळात शंकरपटाच्या माध्यमातून त्यांनी जी जी विनंती केली की दादा या महिलांचा शंकरपट झाला पाहिजे तर निश्चितच रेल्वे इथून पुढचा महिलांचा शंकरपट इथून आपण सुरुवात करू खूप छान वाटते हकलून मी पहिल्यांदा तडेगावला हकलली त्यानंतर आष्टाला गेलो आम्ही आता चांदूरला आम्हाला बोलावलं काय पुरुषांना काय सांग काय नाही पुर महिला पुरुषांपेक्षा काही कमी नाही आहे बस हकलायचं आता असंच